चला भाऊ, आता ना फुलं बिलं लय बरे झाले. आता दसऱ्याला, दसरा दिवाळीला भारी काम होईल, पैसेच होते फुलायचे.
काय करताय?
काय हे ये अहो, पाहिलं किती बरे हा.
फुलं तोडताय का? अरे वा, किती मस्त फुले ना.
आवडले तुला?
हो ना.
किती रावेल आपण पाहिले ना?
वाव, छान आहे.
हा?
मार्केटमध्ये घ्यायचे का?
मार्केट आताच नाही, दसरा दिवाळीला.
हां. हो का?
हा.
छान लावलंय फुलं.
बरे बघ, मी काय म्हणतो ऐक, आता मी तुला आणले करून.
हां. हां.
हां बरोबर ना? अबा आमच्या गावातले लोक काही चांगले नाही, त्यांच्याकडे पाहायचं नाही.
हां.
हां बरं का?
अच्छा, हां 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 हां.
हां, आपलं घर सोडून आपल्या रानात रान सोडून कुठं जायचं नाही. हां.
ते माणसं कसं आहे म्हणजे?
अगं नवीन मॉडेल आलं का गावात, कोणी आणले का?
हां, मग मागं लागतात असं.
मागं लागायचं. हा, आणि मी हे बघ, मी मॉडेलच करून आणले ना.
हां हां. हा, मग मॉडेलच नाही पण.
हा, पण पैसे देऊ करून आणले तुला. पण हे बघ, कोणाच्या मा कोणा मागं जायचं नाही, कुठं पाहायचं नाही.
हां
आपलं घर भलं आणि आपली शेती बरी.
हां हां.
घरातून निघायचं आणि आपल्या रानात यायचं.
हं, चालेल.
चालेल ना? हा, मी घरी असो नसो, मी केव्हा गावा गे सिन्नर तालुक्यात गावालाच गेलो बरोबर, काही कामाकाजी, तर मग कोणी आलंच बा बाबराव कुठे विचारलं तर ते म्हणायचं बाहेर जायला फक्त.
हं, हं. हां.
हां हां, लय टाईम थांबायचं नाही, बोलायचं नाही.
हो. हं.
हां, राहील लक्षात?
लक्षात राहील.
<laughs> आवडे तुला शेती आता आपली?
अरे मग खूप मस्त आहे.
कसं काय?
खूप खूप छान आहे.
एव्हा आपले आंबे झाडं बिडं हा आहे की नाही?
हं, खूप छान आहे.
उन्हाळ्यात एवढले आंबे आहेत तेव्हा एवढले लय आंबे बरी.
फुलं वुलं. हां, बरोबर आहे.
<laughs> तुला आवडतं ना आंबे?
आवडतात ना.
<laughs> बरं बरं चाल. बरं मग आता मी काय म्हणतोय, चला असं आपण पुढे जाऊ मस्त.
हं, चला.
हा हा, बरं मी काय म्हणतो सुटी, बरं मी थोडंसं काम आहे, जाऊन येऊ का?
हां हां हां. आ काय
तू थांब तिकडं.
काम आहे का? हां, जाऊन या ना मग.
हा हा हा, मग थांब इकडं.
थांबते मी इकडं मग.
आपलं तांबा तांबाट्या काही लक्ष राहू दे, कोणाला फुलं बिलं तोडून देऊ नको.
हां, पण लवकर या. हो हो हो. हो का?
हा, मग जाऊ का मग मी?
हां हां, मी पण तोपर्यंत पाहून घेते ना शेतात सगळं.
हा हा, आणि इकडेच बसायचं बरं का, कुठं जाऊ नको.
हो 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 हो. हां, ओके.
येऊ का मग?
चला, हे ते गेले. इथं टाइमपास करते थोडंसं.
वहिनी काय करते?
काय ना, ते शेत पाहायला आले होते. ते फुलं वुलं लावले, टमाटे लावले.
हा, मस्त आहे बघा, मस्त पटलं मला.
हां हां, खूप छान आहे.
तुम्हाला सारखाच माल टवटवीत आहे.
हां
<laughs> तुमच्यासारखाच माल आहे मस्त टवटवीत.
हां.
हम्म.
कुठे चाललंय?
कुठे नाही मळ्यात चालतो खालती.
हां हां.
पण मी काय म्हणतो वहिनी, अं, तुम्हाला एक विचारायचं, इकडे या ना.
काय?
ज्या आयडिया तुम्हाला समजून सांगायचं काही गोष्टी.
हां.
ते कसं आहे, माझा ना जाकून ठेवू जे माहिती ना ते सगळं सगळं सांगा. वेळ बसा
काय सांगताय?
बसा ना खाली बसा ना. काय होतं, माणसांना सांगितल्याशिवाय पांगत नाही.
हं. हां.
हा हा जो बाबूराव आहे तो कशामुळं नवरा पत्करला असेल?
हं. <laughs> आमचे काय ते फिरायला यायचे ना आमच्याकडे तिकडे सिटीमध्ये, मग ते जमलं आमचं.
हम्म. हा जमलं, पण आता नवरा करून काय कामाचा नाही.
का?
त्याला दोन तीन आजार आहे खटी.
आजारी?
हम्म.
काय?
लय भ- भयानक आजार आहे त्याला, ते माहिती नाही तुला?
नाही, मला नाही सांगितलं त्यांनी.
त्याच्या पहिल्या बायका किती बायका केल्या का निघून गेल्या.
अरे बापरे, काय कॅन्सर विन्सर तर नाही ना?
हा नाही तो कॅन्सल बरा, तो बरा कॅन्सर बरा, कॅन्सल रिपेल होतो, पण त्याला असा आजार आहे ना, तो रिपेलच होऊ शकत नाही.
कॅन्सर कॅन्सर हां मग रिपेअर होऊ शकत नाही म्हणजे?
नाही नाही. आणि एक आहे, तुम्ही पथ्य सांभाळा त्याचे, त्याच्यापाशी राहत जाऊ नका.
हां,
राहिले तरी त्याच्यापासून लांब बसत जा तर.
काय ते शरीरात प्रॉब्लेम आहे का?
हो.
अरे बापरे, मला तर भीती वाटायला लागली आता.
हम्म. नाही नाही, भीती नाही, तुम्हाला सांगतो मी पोटातलं सांगितलं.
हां
त्याला इतका भयानक आजार आहे ना, तो जर तुम्हाला लागला ना तुम्ही गेलेच.
हां, अरे बापरे,
डायरेक्ट डायरेक्ट तपासच नाही.
ते काय काय म्हणतात ते आज- आजार आहे का?
हम्म, तोच तो जबर.
एड्स आहे का? एड्स?
हो, तोच जबरदस्त आजार.
अरे बापरे, मेली मी.
हां काय नाही, मी आहे, तुम्ही धी- धीर धरा, काहीच होत नाही.
आता काय करू मी?
मी काय होतो, नाही नाही, राहणार नाही तो, तुला जाऊन देणार नाही.
नाही नाही नाही, मी नाही राहणार त्याच्या संग.
आता तू तू येऊन नवरा करून नाही केला ना, ऐक ना, तो थोड्या दिवसात जाणार आहे.
हां
संपत्ती लई भरमसाठ जमीन जागा इस्टेट लई त्याच्या करता का तुला पोर झालं का का ते पोराचा मालक अख्खं वीस टक्काच होईल.
हां हां,
अख्खं वीस टक्का त्या पोराचं नाव भेटून जाईल ना.
पण हा त्याची प्रॉपर्टी नाव क- करावी लागेल ना.
हा हा, फक्त त्याच्यापासून थोडं लांब राहायचं.
पण कसं राहील मग लांब तर ते करून आणले ना मला त्यांनी.
नाही नाही नाही, सांगायचं मला मला आज ये, मला ते उद्या असं आहे, मग उद्या तसं आहे मला. मग कसं तुम्ही जेवण जाण जेवण नाही, तुम्हाला पोरसोर होऊ शकतं, तो काय वाद नाही, पण तेच नका.
हम्म, हम्म, हां.
तेच जर झालं त्या पोराला तो आजार लागेल.
अरे बापरे,
लय कष्ट लय कष्ट. मग त्या मला माहिती, सगळं माहिती आहे मला.
तुम्हाला कोणी सांगितलं?
त्याला मी दोन तीन बारा दवाखान्यात नेलं होतं ना, डॉक्टर म्हणून त्या संग ये जाऊ नको तू, सावता ये जाय म्हणून.
आता मी काय करू?
आहे मी आहे तुम्हाला ते द्यायला. मी काय होतो, तुम्ही सगळे सदर माझ्या होत्या, तुमची सगळी उठा ठेवून मी करून घेईन. तुम्ही काहीच काळजी करू नका, पण त्याच्यापासून लांब बसा.
हां, पण लांब कसं ठेवील? तो झ- झोपतो ना माझ्या सांगते तिथं घरात.
काय करूच नका, झोपायला झोपू दे, झोपू दे, पण त्याला आहे ना.
हां, तुम्ही तर बरं झालं मला सांगितलं नाही तर माझं तर काय झालं असतं बाबा. माझ्या शरीरला राग हे रोग लागला तर.
अम्मा
अरे बापरे, काय करू मी आता?
मग मी काय होतो, तुम्हाला अडचण आली ना तर तुम्ही डायरेक्ट माझ्याशी कॉन्टॅक्ट करीत जा.
हा हा, मग नंबर नाही ना तुमच्या नंबर?
नंबरही देतो सगळं होईल.
हम्म
आणि मग मी तर सर्वात चक्कर मारीत जाईन.
हम्म हा
बरं मी काय होतो, इकडे येणार तर नाही तो मळ्यात, कारण त्याचा माझ शेतीचा आकडा आहे.
नाही ना, ते कामाला गेले तिकडं, काय ते दोन तासानंतर येणार ते.
हा का?
हा, बरं झालं तुम्ही सांगितलं, बापरे, नाही तर काय होणार.
बरं बरं. या बाय मी ना वहिनी मी बघ कमी तुला.
हा <laughs>
हां, आणि तुला काय दि- काय लागन बिगन ना पैसा त्याच्याकडून घ्यायचा आणि मजा आपली करायची.
हम्म.
हं?
हा. पैसे त्यांचे घ्यायचे.
मजा आपली हाणायची. तसं मी करीत सगळं थोडं बा.
हा, पण <laughs>
हा बाय तुला आहे ना, तुला तर नाही एक दोन पोरं काढले का?
पण पण तुम्ही ते आजाराचे सांगितलं ना, मला भीती वाटते. आता मी कशी राहू त्याच्या संगती?
नाही नाही, मी काय होतो, मी आहे तुला सगळं, तू व्यवस्था मी करीन, तू काहीच काळजी करू नको फक्त.
मला
कोणाला आजार आहे?
हं?
कोणाला आजार आहे?
आ, <laughs>
काय रे? काय आजार आहे?
आ, ते सांगत होते.
म्हणजे मी तुला सांगून गेलतो कमी आलो तर हं? तर तेवढ्या तो लगेच हा बोलावला का?
मी
हा बोलावला का?
नाही नाही, बोल, मी कुठं बोलावलं?
मग
ते इथं रस्त्याने जात होते ना, मग थोडं बसले ते.
का रे, तो इकडून काय यायचं काम आहे? तो रस्ता आहे का इकडून यायचा?
ए माग हात नको करू लांब.
नाही नाही, तो रस्ता आहे का?
ए तू हळू बोल, तू कवडतो आंघोळ.
म्हणजे मला काय झालं?
तुला डॉक्टर आजार नाही सांगेल का?
कोण म्हणलं?
अ, तो काय सांगतोय तुम्हाला खरंच आहे का ते सांगता ते?
काय खरोच आहे?
खरंच आजार आहे का तुम्हाला?
मला काच आजार आहे? खडका वापरले बेवडे मला. हा
तुम हा
थोडं काय
काय?
तो म्हणतो,
ए नालाय का तू? बा बायकोला फितलो का तुला का सांगतो? हा नाही काय तिच्या डोक्यात घातलं?
मला काय करायचं तुझ्या बायको?
तो काय म्हणतो तुम तुम्हाला ना आता आजार झालाय त्याच्याशी लांब राहा असं म्हणतो तो.
कोणता आजार मला दाखव बरं.
मला काय माहिती बाबा,
बरं तू आता पाहते का नाही? अं, क- कुठं आहे काही जखम तरी मला? हा
खरंच नाही ना.
अरे तो नालायक माणूस आहे तो, तू का आला त्याच्याजवळ बसली?
हे रस्त्याने जात होते ना, मला म्हटलं की इथं बसा तुम्ही, मग बसून गेले मी थोडी.
का रे भाऊ, तुला म्हणजे आता ही काढून द्यायची का मावली बायको? ही काढून द्यायची का?
राम दे भाऊ, तुला आजार होत असेल होऊ दे.
हा
आणि ते काय सांगतो तुमचे दोन तीन बाया झाल्या.
काय हो, काय करून राहिले इकडं?
काय नाही कुठं का
हा, मी कावाच्या घरी शोधते तुम्हाला.
ये
वहिनी बरं झाली तू आली, म्हणजे आबा बायकोला फिचितोय.
ये- ये- यांच्या भांडणं झालं दोघांची, ते मिटीत होतो.
भांड बिंड काहीच होईल नाही वहिनी.
नाही नाही नाही
तो नवरा चाटा मारितो एक जरा ठेव.
भांडण नाही.
तो मा बायकोला काय म्हणतो माहिती का?
हा,
याच्यापासून बाजूला राय, याला आजार आहे म्हणे. हा
का हो?
मा तोंडाला म्हणे का
कोणचा आजार आहे?
हा
आजार नाही ते काय ना, त्यांचे भांडण ती राग राग चालू होती. मी म्हणलं बाई थांब, समजून सांगतो तुझ्या नवऱ्याला.
ए बाई, खरं काय आणि खोटं काय सांग.
नाही, ते काय सांगत होते,
सांगा टपक्याचा
हा,
हे नाही होत, मी एकटीच होती. ते काय म्हणाले की तुमच्या तुझ्या नवऱ्याला ना आजार आहे, दोन तीन बाया झाल्या पडून गेल्या असं म्हणतोय.
तेव्हा पाहिलं ना, म्हणला का नाही पाय?
एक लांब राहा म्हण- म्हणतोय तो.
म्हणजे याच्या आधी तुम्ही त्या बाबाच्या संसार उद्ध्वस्त केलाय का?
हा अहो याच्यामुळेच गेल्या बाय पहिल्या
त्याचे बायको
हा,
बायका. हा
जरा तोंड ताब्यात ठेवा ना. हा,
म्हणजे मी इको तिको पैसे देऊन आणतो करून आणि ये नाही असं करायचं का?
कोणाचं काय सांगा, कोणाचं काय सांगा त्या. हा, आपलं पाहा ना आधी घरात काय.
हा?
उठलं का चाललं, उठलं का चाललं, काही कामधंदे आहे का नाही वावरांमध्ये?
हा काय काम आहे त्या बाईजवळ येऊन बसायचं?
हाय ना
केली ना त्या बाबांनी कशी येडी वाकडी आहे ना ती.
ती बा
आणि वरून मी ऐकलं वहिनी, त्याच्याकडून फक्त पैसे पाणी काढी जाय आणि तुला काही कामाला लागलं तर मी आहे. हा सांग आता. हा
का ना तुम्ही आहे घरी संसार पाणी नाही का? तुम्ही का नाही तिला?
हं?
हा
माझी काय चूक नाही हो, तो इथं भे- भेटला नाही.
माय बायको चुकणारच नाही, मला गॅरंटी.
हा मा पण नाही, पण ते काय म्हणताय की तुझ्या नवऱ्याला असं आजार आहे, हे ते, मग मी एकच बसली होती.
पण बाई तू लगेच विश्वास ठेवून आरडाओरडा करावा का? माझ्या आपल्या नवऱ्याला विचारा ना, खरंच आजार आहे का? आणि लग्न करायच्या आधी चौकशी केली असेल ना?
काय शिरपतराव, हा काय सांगत होते तुम्ही? हा
त्याला पित्ताचा आजार नाही का?
कोणाला पिताचा आजार आहे ते त्यांचं मरू दे तिकडे, त्याला लाव दाडा बी राखील होता, पण इकडे मला सांगा.
पित्ताचे नाही.
ए मा होती काय राखेल डबे? हा तो
हा
आता तुझं काय होतलं?
असं काट पट्टा केला ना,
मग बरोबर आहे, त्याने मानावऱ्यामध्ये मामध्ये भांडण लावलं.
मग त्याच्या ह्याच्यात होतं राखेल डबे, माव काल होती ती.
मग तो मला काल तुमचं कौतिक
हे बाबा
हा
सांगू राहिले?
काय करावा काय माहिती.
हा
हा कोणाचं आता तुझं काय झालं बाई?
ही कोण आता, ही कोण?
मानावऱ्याला मोठा आजार आहे म्हणे, मी मानावऱ्याला माझ्याजवळ सुद्धा येऊन द्यायना.
बाई
हा तिला जाऊन चेकअप केलं मी तर काहीच आजार नाही मानावऱ्याला.
हा सगळ्यांना असंच म्हणतो का?
किती दाबून म्हणला?
आता आठ दिवसापूर्वी
नाही नाही, आत तो तो किती दाबून येत नाही यो
महिना झाला.
तुम्ही खोटं बोलता ना, तुम्ही खोटं
बाबू.
हा
पाहिले ना.
बोलताय ना?
आम्ही चेकअप बेकअप सगळं करून आलो.
तुम्हाला अक्कल येतो, तुम्हाला अक्कल अक्कल आहे तुम्हाला अक्कल आहे.
हम्म.
मा मारते का माणसामध्ये?
मारती माणसामध्ये मारती मारती उकळू.
मा
अरे बाई, तो काय म्हणत होता, तुझ्या नवरा ना आता दोन दहा पंधरा दिवसच येणे तर तू जाणार आहे वरती, असं सांगत होता.
हे असे चुगलीखोर काम चांगले का हो हे?
अगं मी सांगितलं का त्या बाबाला? आता तो कवानीच घरातून गायब होऊन जातो, ढोशीतो आणि इकडे तिकडे याचे त्याचे त्याचे ते कान भरीत बसतो.
अहो पटायला पाहिजे तुम्हाला, असे कोणाचे संसाराचे खेळ नाही करू बळजबरी. हा लय मोठा तळतळाट लागतो बर का.
हा ना,
अकलीचा पट्टा आहे का?
काय भामट्यावानी पाहते आणि काय नाही.
हा जान जवान पोरगी ती, संसार मोडला मग तिचा.
मानावर पार मला घरी काढून द्यावर आला होता.
हा ना, माझा नवरा
याला आजार लावी त्या, त्याला आजार लावी त्या, बिचारा वरचा पाहतो ना आपल्याला एखाद्या दिवशी काही होईल मग.
आ, मी बसलोय तुम
अहो वहिनी, अहो वहिनी, पण माझ्या मावाले पैसे किती गेले बाय पायी?
तुम्हाला नाही झाला काही गळू नाही झालं तुम्हाला?
एक एक बायला दोन दोन तीन तीन लाख रुपये देऊन बायको करून आणतो, हा नालायक काढून देतो मावाले बायका.
अहो बाबूराव तुम्हाला
हे
हा
तरी पटायला पाहिजे, या बाबाचं ऐकून तुम्ही असं
बघ कसं पाहतो तो,
हा
केलं.
बाई या बाबाला आता ना
हे बघ कसं पाहतो तो मला.
भूतावाने पाहत आहे त्याच्या नजर पाय.
काय पाहते आता, काय पाहते,
हा
नुसतं चाड्या करायच्या.
काय पाहत्या, काय पाहू राहिले तिकडं, काय पाहू राहिले?
तुमचं झालं तर झालं, मला सुद्धा काढून द्यावर आला होता बाबा, पार मा संसाराचं वाटोळं केलं
अरे बापरे, की
ए बाई मी तुझ्या नवऱ्याला सांगते जाऊ दे या
असतं.
तो नवरा चांगला आहे अगं.
बाबाचं.
म्हणे आजार व्हायले म्हणतो नवऱ्याला.
हो
मी बोलले एकदा दोनदा, मा नवरा म्हणे पहिले निघ म्हणे तू माघारातून.
मला पण असंच म्हणतो तो.
ते आहे ना, आज एक दिवस आज चाललो होतं, मला वाटलं हरण्या झालं का त्याला.
हा,
तुला होऊ दे ना बाबा, हत्ती रोग होऊ दे ना तुला चांगला.
मग त्याला काय कळणार नाही का हारणं झाल्यावर?
मी तर म्हणते चांगलं गावातलं दोन चार जण याला कुटण काढावा.
हा
हा कुठला काय याचं सगळं तोंड बंद, हा तोंड बंद होईल, सगळंच बंद होईल मग आत्ता पाणी याचा.
खरंच आणायच्या लायकीचाच राहिला आता तो. हा काय आजार आहे मानावऱ्याला सांग बरं, काय आजार आहे?
सगळ्यांच्या घरात भांडण लावताय.
ते मला जाऊ तर मला हरण्या झालं का नव्हतं.
असं कोणाकडे पण पाहून असं घाण विचार नाही करू माणसाने.
खरं आहे ग बाई, तू बरं झालं आली तू.
तुलाच तुलाच रोग होईन एखादा.
देवाने अक्कल दिली ना याचा वापर इकडे तिकडे असं चांगला करावा, हे असं वाईट कोणाचं चितू नाही. हा कसं चितावा असं वाईट?
लाज वाटायला पाहिजे लाज.
आता तुम्ही नाही आले असते तर मी तर बरोबर तर माझं जवळ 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 येतो.
हा, मग तू काय केला?
हा,
हा, मग तू काय त्याला घेऊन पळाली असती काय?
एक दिवस आहे ना,
पडाली नाही, पण मी ज- त्याच्यावर हे सोडून गेले असते ना त्याला
मग
एक दिवस आहे ना, तुला रडत
आता मी.
मग
होता, तुला रडत होता, त्याला उचललं दवाखान्यात गेलं तो.
हा
म्हणजे तुला बुराई केल्या
अरे काजल
हा
हा मा बायकोला.
काय म्हणे?
म्हणतो त्याला एड्स आहे.
कोणाला या
या हा माझ्या नवऱ्याला एड्स आहे नाही तो दोन तीन बाय.
असेल दवाखान्यात जाऊन चेक करून ये.
हा
नेलं होतं मी, नेलतं मी नेलतं.
बाई, तुम्ही ग बसत का आता?
डा डा डॉक्टर म्हणत
ग बसत का?
अरे अरे तोंड सांभाळ बघ, तुला सांगतो.
अबाय आज.
हा, तुला ही पळवायची का, ही पळवायची का? कायला पकड आजाराचे नाव सांगतो रे?
थांबा, घरी चला, पोरांना सांगा ते
हा
अरे मी एक दिवस रडत होता दवाखान्यात नेला, डॉक्टरने मला त्याचा आजार सांगितला.
चांगली कुट्ट येते घर. तोंड बंद करा.
हा?
सांगितलं का नाही आजार?
काय रे त्याला सांगितलं मला?
ए बाई या- नाही का असं काही
काय सांगितलं रे?
तुझ्या अंगावर वाहत
नसल.
हा
थंडी ताप होता, थंडी ताप.
मग.
नाही नाही काय नाही, आम्ही चेक करून घेऊ,
हो भाऊजी, कुठून काढायचे ना तुम्ही
हा
एक
धरून चांगलं.
अगं का तसं नाही काजल.
काम कर, तुला विश्वास नसेल ना तू जाय दवाखान्यात आणि चेक करून आण.
अय मी जाऊ दवाखान्याला ना सगळं चेक केलं ना, डॉक्टर म्हणते त्याच्या अंगावरून वाहत.
चेक करून घेऊ आम्ही. नाही आम्ही चेक करून घेऊ.
हा ना, त्यासारखाच येडा जाणार डॉक्टर असेल तो बाबा.
मला तर वाटतं तुमच्या अंगावर नाही वास येतोय.
हा तुमच्या सारखाच असेल तो शंभर
हा
नाही नाही, आता काय
टक्के.
ते वाद झालं का पण
करते बर का, घरी चला, ते पोरं चांगले कुठे करतील तुमचे.
कंच बरं घरी नाही सांगायचं
घरात पोरं आहे ना मोठे. हा, घरी नाही सांगायचं, मग तुम्ही असे गा, गा, गावाला काड्या लावून या. हा,
का रे?
सुधार जरा, सुधार जरा.
याचे त्याचे घर.
मी काय म्हणतो ते चव्हाणची गेली वाटतं तिकडून
हा
तुम्हाला काय नुसते चौकशा आहे तो?
बायकोला ते रे
हा
काय म्हणते?
काय माणूस आहे ग.
काय
ए भाऊ, मी काय मला वेळ नाही पाहायला कोणाच्या बायक.
हा
हा मात हिंमत आहे, मी
बाई, मला तर ना या बाबाचं आता काय करावं काय समजतच नाहीये.
काय हो, शिरपतराव,
बायको करून आणतो.
हा
मला काय आजार आहे?
हा
ए बाई,
काय आजार आहे मला? हा, कोणता आजार आहे मला? इकडे येते जरा साईडला.
हे काय अजून?
कोणता आजार आहे मला?
अरे बाबा,
तुम्ही काय सांगितले त्यांना का माझ्या
कोणाला?
सगळ्याला आजाराच्याच बातम्या आहे का?
बायकोला आजार व्हायले? हा, कायचा आजार आहे मला?
सगळ्याला आजाराच्याच बातम्या आहे.
मला आमच्या दोघांचे किती भांडण झाले.
ए बाई, ए बाई, शांत हो.
ए बाई, तू शांत बस ग. कायचा आजार आहे मला सांग पहिले, मला कायचा आजार आहे?
ते
हा, ये इकडे पुढे ये.
सांगा आता, सांगा सांगा.
हा,
अरे ते तुला पोर होत नव्हतं ना, म्हणलं काय ते चेक करून घ्या बाबा, काय तरी ते.
आणि ते पोरं कोणाचे?
पण तुम्हाला काय गरज पडली याची त्याची उचक पाचक
हा,
हे
करायची?
नाही, हा माणूस आता मारणार आहे मी.
बाबा.
आज आज मारणार आहे याला मी, आज
हम्म
हा
मारणार आहे.
तेवढे काय निसाचे पुसे, तिला पोर होत नाही होत, काय घेणं काय तुम्हाला?
हा, नाही, हा माणूस जास्तच
हा
तुम्ही जाता का तिचे पोरं काढायला?
वाईटड आहे. हा,
हा डिलिव्हरी करायला तुम्ही जाते?
तमाशा बाई.
आता आमचे दुनियाभरचे भांडण झाले दोघांचे, माहितीये का? ते म्हणे या संपतरावनी सांगितलं का? हा, यांचं काय नाव आहे ते?
शिरपतरावनी हा शिरपतराव संपत नाव संपतला तिकडे काढी लागली.
बाई, आता तुमचं काय?
आता चव्हाणाची बायको न्यायची का?
हा
हा,
हा,
हम्म
चव्हाणाची बायको हे करायची.
आता काय राहिलं तुमचं? काय राहिलं? हा
तू काय रे भाऊ दोघलं?
तुमची बायको पळून गेली
काय दुखलं मग?
झालं.
घ्या, हा माणूसच बेकार आहे.
हा कुडायला येतो बाई पि पिना आणि देतो काढून.
नाही, या माणसाला ठेसायला पाहिजे आता.
काय? त्या बिचारा सादडाला एक तर बायको भेटत नव्हती, इकडून तिकडून भेटली तर भेटली. हा आणि वरून तो हा मुर्दा बशीला पावाला.
अरे बाबा.
जरा धरा तुम्ही, आणा आणा बाहेर.
हा? ए, अगं
या, आईचं नालायक
नाही नाही नाही,
जाऊ दे ना, ए, अगं बाई.
काय
याला धरून मारायला पाहिजे, खरं कुटायला पाहिजे.
हा?
काय
हा, नाही नाही, बरोबर
नाही आणा ते, आणा ते.
हा
आहे.
नाही हा आणू दे आणू दे याची
हा,
काय
लय जणांची
जिरावली पाहिजे.
माणूस आहे ग बाबा.
संसार मोडले ना.
अहो तुम्ही विचार करा वहिनी, तुमच्या देखताच पहा आता. हा?
अहो बिचारा म्हाताऱ्याला भेटत नव्हती हो बायको,
अहो आम्ही घरी भांडण लावून दिले माहितीये का सगळे?
हा,
कशी काय भेटली आणि ती काढून
हा,
मला इकून तिकून भेटली तर त्याच्यात यांना बी
दिली.
आला त्याचा हातावर करायचं काम आता बिचारायचं, स्वयंपाक पाणी धुणं
दिलं.
आता आमच्या घरात दुनियाभरचे भांडण चालू आहे माहितीये का?
तुनं. हा?
ते म्हणे कोणता आजार आहे म्हणे त्या
हा?
ओ बाई, मी
बायकोला.
आता या बाय बरं
माफी मागते
हा,
का
हा,
माफी मागून
सगळ्यांची, आता काय सांग
आता तो नवऱ्याला पटलं का?
काय होत आहे?
आता या बायचा आजार त्याला काय माहिती?
मग आता
आता
हा
मला म्हणे आजार आहे म्हणे.
संसार तुटता तुटता हे झाले,
हा
मी माफी मागते सांगितलं ना.
सगळ्यांना आजार आजार आजार.
माफी मागून फायदा आहे?
हा
भेटलं का?
हा,
हा
भेटलं शिरपतराव?
मार खाऊन गेला ही
मार खाऊन गेला तो.
मारला आम्ही त्याला.
त्यांची.
हा?
का होय नाही
सगळ्यांच्या घरात आग लाग लावतोय
हा?
काय
तो.
आता मा- आता माझी काय चुकी हो? मी सांगितलं का त्या बाबाला?
नाही नाही तुमचा नवरा तुमच्या
तुमची चुकी आहे.
तुम्ही
ताब्यात नाही.
नाही नाही नाही, यांची चुकी आहे.
बायकोनी लक्ष द्यायचं ना, पण ह्यांनी लक्ष
हा
तुम्ही मोकळा सोडत्या ना.
द्यायचं ना, आपला नवरा काय करीतो काय नाही.
तुम्ही मोकळा सोडू द्या मोकळा.
हा
हा,
आता तुमची बायको तुम्हाला काय कुठे बांधून होती का?
कोणला
हम्म.
कुठं नाही, पण असं
नाही नाही, पण आम्ही असे उद्योग नाही करते ना.
हा.
इकडे या, इकडे या काका, पडशाल ते
आम्ही असे
हा
कुठ्याला.
आम्ही असे नाही वागते वहिनी.
हा इकडे उभे राहा.
हा
हा
अहो पण आता सांगा, घरात बांधायची वस्तू आहे का ती?
हा
हा.
अहो तुमचा नवरा आहे,
पण बायकोचं काम आहे ना आपल्या
हा
ताब्यात
नवऱ्यावर लक्ष द्यायचं.
हे बघा एक
धरायचा ना.
हा
मिनिट ऐका, तुम्ही सगळे मिळून त्या बाईला बोलू नका, ते बिचारी घाबरून जाईल, तिच्यावर दड दडपण पडन,
हा
पण आता मला सांगा, कोणती बायको नवऱ्याच्या मागं मागं हिंडत?
तिची काय चूक आहे?
सांगा बरं तुम्ही तरी, तुमच्या बायका हिंडत.
हा पण तुम्ही समजून सांगायचं.
आणि तो माग फिरण्याच्या लायकीच नाही ना, तर दिसतो कसा, ही बाई दिसते कशी, तिला लाज वाटत असेल ना.
हा
अहो पण मी किती समजून सांगायचं त्या बाबाला.
नाही पण तो आता चुकला, नाही तर आता लय मारणार होतो आम्ही त्याला, पळून गेला तो गडबडीत.
मग
हम्म
अहो मी माहिती आहे का, महिन्यापासून डॉक्टरकडे चक्र मारू राहिलो, ही मला हात लावू दे ना.
हा, मला पण तसं सांगितलं.
ऐंशी हजार रुपये गेले आमचे, ऐंशी हजार दवाखान्याला.
हा
आता रिकामं सांगून आला घरी का मला
हा
ते तर सोडा, मी तर यांना सोडून जाणार होते आता,
आजार आहे म्हणे.
मी काय म्हणतो, काय पप्पी पिपी नाही घेतली ना?
एड्स आहे म्हणून. नाही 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 नाही.
काय म्हणत्या?
हिला पप्पी मागत होता,
हा
नाही का पप्पी घेतली का?
पप्पी मागत होता हिला.
नाही, पप्पी नाही घेतली.
हा
दातच पाणी चव्हाणे.
नाही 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 घेतली पप्पी बाबा.
अहो म्हातारपणी मी केली तर तिलाही लावलं बा, तिनं काहीच काही सांगून मावाला दिलं भडकून.
नवरा कुशल बोलतो बाई.
पप्पी घेतली असेल त्यांना, त्यांना पप्पी घे हा मोकळा करून दिला.
तूही झाला का मोकळा? तूही झाला का मोकळा आता?
काय
गेले
अहो काय
बस
का ती?
ओ जाऊ दे
कुठले कुठं भेटत.
ती गेली.
आता, जाऊ दे, जा घरी, जाऊ दे आता, जाऊ
हा
जे झालं ते
न्या
दे.
झालं.
म्हाताऱ्याला घरी न्या, भाकर खायला आता.
नाही एक काम करा, मी काय म्हणतो, हो हा
ओ माझ्या कुठं घरी न्यायचंय?
मग तो नवऱ्यानं त्याची
मग
मग तो
मग मी काय करू?
बायको लावली होई.
माझ्या नवऱ्याने नेली का मी काय आणली का?
नाही
अहो
ए,
ओ
ऐका ऐका,
हं?
काय तर
येड्यावानी बोला.
आता आहे ना त्याला चांगली अद्दल घडली, आता
म्हातारपणी मावाली बायको गेली.
नाही नाही बाबराव, माल दम निघा ना, चला आता घरी.
इडून पुढे नाही करणार तो.
चाल त्याच्या गोचात
हा हा
चल
मी एक काम करतो, तुम्ही त्या बाबाला धरा नाही तर काही करा, तुमच्या
हा हम्म
नाही आता आम्ही बघून घेऊ.
तुमच्या ताब्यात आहे बाई.
तुम्ही थांबा त्या कशाला असे माणसं जवळ.
घ्या ना
जा ना तुम्ही निघून
हो
तुम्ही सोडून.
इथं.
हा मग
काय करणार आहे आता?
अहो तुमचा नवरा तुम्ही आकळायचं नाही
ते काय म्हणता, आली आहे भोगाशी.
मग
का? लोकांच्या बायका पळितो कुठं काय
आपण असं लोकांच्या घरात आग
चल आता ना त्याचे
करतो.
लावणं चांगलं आहे का?
कपडे काढून हाणू त्याला आपण.
नाही बुवा, आता मी नाही सोडणार आता.
हा
चाल
हो ऐका ना,
हा
तर मला
जाऊ द्या ना आता.
काय ऐकायचं नाही आता, नाही मी
चड्डी मारावर कुठे.
अरे ती ती बाई चांगली आहे ना, राहू
बी आता बाय वर करून घेतो.
हो
द्या.
हा
चला, तुम्ही येते का
बाय बाई बाईची चूक नाही आहे.
नाही बाय चांगली झाली म्हणून काय आलं?
मग?
हा
ऐका ना,
हा
हा
तुम्ही आता मारून मारून किती मारणार त्याला? त्याला एकदा मारलं ना.
नाही हा गुस्तर मारू.
हा आणि काय लागला ते सुद्धा विचारू.
हा ते हा
हा
मग
हा आता
काय करावं बाई आता, मला तर काही स-
अहो अशा अशा माणसाला तेच व्हायला पाहिजे.
नाही चला तुम्ही बी चला.
हा
ए चालला तू चालला.
आता
म्हातारपणी मावाली हाताला
आपलं ठीक आहे, यांची यांची म्हातारपणात काढून
चला चला.
चला.
दिली.
आमच्या गेल्या असत्या ना,
द्या ना तुम्हाला काय.
हा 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 या मग
आमच्या गेल्या असत्या ना आम्ही डबल केल्या असत्या, पण आता याला कोण देईल?
कोण द्यायचंय मला, कोण उभं करत?
हा याच्या मुखात दात नाही राहिले.
मी काय म्हणते, आ- एवढ्या म्हातारपणाला कशाला पाहिजे बायको?
मग लागत
अहो बाका
हा
घरचा हक्काचा
तुकड्या करता तुम्ही.
काय बोला
हा,
माणूस लागत मग.
त्या वहिनी
सून आहे, मूल आहे. हा
म्हणजे तुमचं म्हणणं काय आहे?
आहे पण.
तुमच्या नवऱ्याची धाका बाई लोकांनी बायका नाही करायचं का?
हा
करायचं नाही का?
कोणाचं याच- ह्या बाबाचं वय आहे का?
हा? ते
त्याला भाकर कोण करू?
नाही, ते त्याशीच तुम्हाला काय करायचंय?
अहो, ते भाकरी तुकड्यासाठी केली त्या माणसाने बायको.
हा,
पण सून मुलं आहे ना घरात.
अहो,
नाही सांभाळती ते.
दोन मुलं आहे ना.
ते बुजगाण राहत, बायको म्हणजे बुजगाण आहे.
मग मग
ए बाई, बाबा जा तुम्ही त्या बायकोला घेऊन ये आणि त्या बाबाला काय न्यायचं तिकडं घेऊन.
थंडी गारठ्याचा बिचारा कसं व्हायला
हा,
मला काय सांगू.
म्हातारा माणूस आहे.
नाही बाबराव, चला आता पका
चला भाऊ चला.
चला.
बारीक करू, चला.
चल.
वहिनी, तुम्ही इकडेच थांबा, येऊ नका लागलं तर. चला.
हा.
हा,
येणारच नाही, मी चालले आता वावरात.
त्याला नाही चांगलं बरडून काढायचं आता त्याला.
चला.
आणि जा घरी जा कुठे.
नाही ग, बिचारी बाई चांगली होती.
हा, मग तो बाबाच देणार नाही.
हा. हा.